सुरुवातीला महत्त्वाची बातमी आहे. मुख्यमंत्र्यांच्या नागपूरमधील रामगिरी बंगल्यावरती आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसाआधीच मोठ्या घडामोडी घडतात. रामगिरीवर सध्या खाते वाटपावरती चर्चा सुरू असल्याची माहिती आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची अद्याप प्रतीक्षा आहे. कोणत्याही क्षणी शिंदे रामगिरीवरती दाखल होणार आहेत. तर चर्चेसाठी अजित पवार, धनंजय मुंडे, राहुल नार्वेकर फडणवीसांना भेटून रवाना झालेत. गणेश नाईक, भरत गोगावले यांनीही फडणवीसांची भेट घेतली आहे. सध्या रामगिरी बंगल्यावरती पंकजा मुंडे, बावनकुळे यांच्यासोबत फडणवीसांची चर्चा होतीये. मुख्यमंत्र्यांच्या नागपूरमधील रामगिरी बंगल्यावरती आज अधिवेशनाच्या शेवटच्या दिवसाआधीच मोठ्या घडामोडी घडण्यास सुरुवात झालेली आहे. आज खाते वाटप जाहीर होण्याची शक्यता आहे. संजय तिवारी रामगिरी बंगल्याबाहेरून थेट आपल्यासोबत आहेत. संजय, काय घडतात घडामोडी नागपूरमध्ये सध्या, कारण खाते वाटप आजच जाहीर होण्याची शक्यता आणि त्यामुळे या भेटीगाठी महत्त्वाच्या मानल्या जातात.
अगदी बरोबर तृप्ती, आपण पाहू शकतो की आज नागपूरच्या सिव्हिल लाईन्स परिसरातील रामगिरी बंगल्यामध्ये मोठ्या प्रमाणात आमदार आणि मंत्री आणि महायुतीचे नेते दाखल झाले. एकनाथ शिंदे वगळता सगळी मोठी नावं इथे घेता येतील. अजित पवार आणि धनंजय मुंडे एकत्रच आले होते. चहापानानंतर ते सुद्धा बाहेर पडलेले आहेत. राहुल नार्वेकर, राधाकृष्ण विखे पाटील, श्रीकांत भारतीय, अभिमन्यू पवार, माधुरी मिसाळ, पंकजा मुंडे ही सगळी नावं इथे घेता येतील. ते सगळे इथे आले होते. डॉक्टर पंकज भोयर बाहेर पडलेले आहेत. भरत गोगावले अजून आतमध्ये असल्याचं सांगितलं जातं. इथून ते लोक सगळे हाऊसमध्ये जाणार आहेत. आपल्याला माहिती आहे हाऊसचं कामकाज सुरू झालेलं आहे आणि आज शेवटचा दिवस आहे. मुख्य जे कामकाज होतं विधिमंडळ अधिवेशनाचं ते पूर्ण झालेलं आहे. आज सरकारकडनं दोन्ही सभागृहामध्ये उत्तर मांडलं जाणार आहे, त्याची तयारी आहे. कित्येक विरोधी पक्षाचे जे नेते आहेत ते आज सकाळच्या फ्लाईटने परतसुद्धा गेलेले आहेत मुंबईला. पण आपण इथे पाहू शकतो, आम्ही काही आमदारांशी बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांनी आम्हाला सांगितलं की अत्यंत प्रसन्न मुद्रेने मुख्यमंत्री सगळ्यांशी भेटतायत, भेटले, त्यांच्याशी बोललेत. पण अर्थातच गर्दी असल्यामुळे प्रत्येकाला आपल्या अडीअडचणी प्रश्न मांडण्याची संधी मिळालीच असं नाही. पण सगळ्यांनी आनंद व्यक्त केला की मुख्यमंत्र्यांशी व्यवस्थित भेट झालेली आहे. आज चहापानाचा कार्यक्रम जवळपास आटोपलेला आहे. एकनाथ शिंदे येतील की नाही हा प्रश्न आहे, पण आतमध्ये रामगिरी बंगल्यावरती पंकजा मुंडे असतील, बावनकुळे असतील यांची मुख्यमंत्र्यांशी भेट अजूनही चर्चा बैठक सुरू आहे.
खरं तर रामगिरी बंगल्यावरती महत्त्वाचे आमदार या ठिकाणी भेटीसाठी पोहोचले आणि त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. मात्र प्रतीक्षा एकनाथ शिंदेची सुद्धा आहे. उपमुख्यमंत्री केव्हा येणार आहेत, काय माहिती मिळते?
उपमुख्यमंत्री 8 वाजता पोहोचणार आहेत असं सांगितलं होतं, त्यांच्या शासकीय कार्यक्रमामध्ये तसा उल्लेख असल्याचं सांगितलं जात होतं, पण अद्याप ते पोहोचलेले नाही आहेत. ते कधी येतील, येतील किंवा नाही ही सुद्धा माहिती नाही आहे. पण एक महत्त्वाचं म्हणजे की कित्येक नेते आमदार आज दीक्षाभूमीला जाणार आहेत, उपमुख्यमंत्री तिथे सुद्धा पोहोचण्याची शक्यता आहे, पण अजून त्याबद्दल निश्चित असं काहीच सांगण्यात आलेलं नाही आहे.
खरं तर उपमुख्यमंत्री या ठिकाणी पोहोचतील की नाही या संदर्भात साशंकता व्यक्त केली जाते. सोबतच शिंदेचे आमदार खरं तर मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहेत का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असेल. धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.